taloja MIDC मधील HIKAL लिमिटेड या कंपनीच्या व्यवस्थापनाच्या मनमानी कारभाराविरोधात आपल्या न्याय हक्कासाठी bhumiputra आमरण उपोषणाला बसले आहेत. माजी आमदार शेतकरी कामगार पक्षाचे बाळाराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व bhumiputra आमरण उपोषणासाठी taloja MIDC मधील HIKAL लिमिटेड या कंपनीच्या गेटच्या समोर बसलेले आहेत. उपोषणकर्त्यांमध्ये श्री विनायक दामोदर पाटील, श्री अजय पद म्हात्रे, श्री अशोक चंद्र पाटील, श्री बाळाराम मंगळ्या पाटील, कुमार सूरज वासुदेव पाटील, श्री महेश साहू पावशे आदी शेतकरी आपल्या न्याय हक्कासाठी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. भूमिपुत्रांना डावलून व्यवस्थापनाने त्यांच्या मर्जीतील ठेकेदाराला काम दिल्यामुळे सदर bhumiputra उपोषणाला बसलेले आहेत. सदर उपोषणाची माहिती उपोषणकर्त्याने रायगड जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात, पोलीस अधीक्षक नवी मुंबई, वरिष्ठ पोलीस निरीक्षक taloja MIDC, स्थानिक पत्रकार यांना दिली असल्याचे प्रकल्पग्रस्तांनी सांगितले आहे. आपल्याला न्याय न दिल्यास हे आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असे देखील प्रकल्पग्रस्तांनी सांगितले. महिलांसह प्रकल्पग्रस्तांच्या नातेवाईकांनी आज आंदोलनासाठी गर्दी केलेली दिसत होती. Mi24Taas, Navi Mumbai.
दिवसभर उपोषणकर्ते बसलेले आहेत असल्या कडक उन्हामध्ये. आता आपली काय बोलणी झाली का व्यवस्थापनाबरोबर?
आम्ही मंडळी 4 तास जवळजवळ सिनियर PI Bhagat साहेब, आम्ही माझे सारे सहकारी आणि बसलो होतो. याच्यामध्ये जी दुसरी पार्टी आहे त्यांच्यासोबतही बसलो. कंपनीचे जे मॅनेजर्स आहेत विशाल पाटील आणि बेलेकर यांच्यासोबतही बसलो. बऱ्याच पर्याय चर्चा केल्यानंतर ही निष्कर्षाप्रत काही आज आम्ही येऊ शकलो नाही. निश्चितपणानं चर्चेत काही पावलं आमची पुढे पडलीत, पण मनाजोगता पर्याय काही निघत नाही. त्यामुळे आजचं हे उपोषण कंटिन्यू करण्याचा निर्णय या मंडळींनी घेतला आहे. उद्या मी पुन्हा या विषयामध्ये लवकरच येऊन प्रयत्न करणार आहे. अपेक्षा आहे की उद्या त्याच्यात मार्ग निघेल.
साहेब, इथे नाही, एक मिनिट हा. की इथे हे जे उपोषण करतायत, आमरण उपोषण आपल्या नेतृत्वाखाली, या लोकांना आम्ही विचारलं की यांनी परवानगी घेतलेली आहे रितसर कलेक्टर ऑफिस, पोलीस डिपार्टमेंटची, परंतु त्याच वेळेला आम्ही जेव्हा पत्रकार इकडे फिरत होतो, समोर पण काही प्रकल्पग्रस्त बसलेले आहेत निषेधाचे एकत्र, तर त्यांना अशा प्रकारची परमिशन मिळाली का? आणि उद्या जर समजा दोन ग्रुपमध्ये काय कमी जास्त झालं तर ह्याला जबाबदार कोण राहणार आहे?
नाही, काही विषय होण्याचं कारण नाहीये. ही मंडळी आपला हक्क मिळवण्यासाठी या ठिकाणी सनदशीर मार्गाने उपोषणाला बसलेली आहेत. त्यांच्या हातात धंदा आहे, त्यांना कुठेतरी अनसिक्युअर्ड आहे की आपला व्यवसाय जाईल आणि तिकडे जाईल, त्याच्यामुळे ते त्यांच्या धंद्याचं रक्षण करण्याच्या दृष्टीनं निषेधाला जमलेले आहेत. खरं जमायचं कारण नव्हतं, पण जमलेले आहेत. याच्यातून कुठं काय व्हायचं कारण नाही. हे ध्याना दोघांना समोर घेऊन आम्ही बसलो होतो, पण मार्ग काही निघालेला नाही. कंपनी व्यवस्थापनाशी आम्ही ट्राय पार्टी बोलतोय, मार्ग निघेल, कुठं काय व्हायचं कारण नाही आणि होऊ नये असाच आमचा प्रयत्न नाही.
पहिल्या दिवशी तोडगा निघालेला नाही, परंतु शेतकऱ्यांची विजय यात्रा नाही तर अंत्ययात्रा हे आजचा उपोषणाचा हत्यार त्यांनी उपसलेलं आहे. कशा प्रकारे भविष्यात या आंदोलनात तोडगा निघेल आणि भूमिपुत्रांमध्ये वाद न होता याच्यात मार्ग निघेल, आपण कशा प्रकारची पुढे वाटचाल करा?
ह्याच्यात जो विषय आहे तो दोनही ठिकाणी bhumiputra आहेत. फक्त bhumiputra म्हणून काम मिळालेलं आज ज्यांच्या हातात आहे ती मंडळी दुसरे जे शेतकरी आहेत, 7 कुटुंब आहेत, त्यांना त्यांचा न्याय्य हक्का देत नाही असं यांचं म्हणणं आहे. पण त्यांचं म्हणणं आम्ही धंदा डेव्हलप केलेला आहे वगैरे. या दोन्ही बाजूला थोडं थोडं सत्य, काही ठिकाणी थोडंसं जास्तीचं सत्य आहे, पण ह्याच्यात मार्ग काढण्याचाच प्रयत्न आमचा असणार आहे आणि मार्ग निघेल असं मला वाटतं.
सर, पाहायला गेलं तर या ठिकाणी दोन्ही शेतकरी एका बाजूला एक लढतायत, पण या ठिकाणी कंपनीचा फायदा होईल का कशाच्या प्रकारे?
नाही, कंपनीचा फायदा व्हायचा काही विषय नाही. कंपनीनं एकत्रित शेतकरी म्हणून ते काम दिलेलं होतं. शेतकऱ्यांनी त्याच्यातल्या काही मंडळींना ते काम चालवून यांना काहीतरी ठराविक दर महिन्याला किंवा वर्षाला जी उचल असेल ती द्यायची असं एक अंडरस्टँडिंग होतं. पण नंतर हे व्यवसाय करत असताना आपल्याला आपला योग्य वाटा मिळत नाही असा समज ह्या मंडळींचा झालेला आहे आणि त्याच्यामध्ये तथ्यही दिसतोय. त्याच्यातून आमचं आम्हाला मिळू द्या, त्यांचं त्यांना मिळू द्या अशी ही भावना आहे. त्याच्यामुळे त्यांना देऊ नका किंवा 100% आम्हालाच द्या ही भूमिका नाही आहे. तर आमची जमीन आहे त्या प्रमाणात आम्हाला द्या, त्यांच्या जमिनीच्या प्रमाणात त्यांना करू द्या ही भावना आहे. अर्थात कुठंतरी त्याच्यात मार्ग निघेल, आम्ही त्या दिशेनं प्रयत्नरत आहोत.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.